Okay madam.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा महेंद्र कुंकुलोळ. dhanwantari डिस्ट्रीब्युटरमध्ये ॲग्रिकल्चर टेक्निकल ऑफिसर म्हणून मी जॉब करते. आज आपण आलो आहोत श्री नितीन यादव यांच्या प्लॉटवर. यांनी वांग्याचा प्लॉट केला आहे आणि त्यासाठी आपले धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरले आहेत. आपण त्यांना विचारूयात की आर पी एस वापरल्यापासून त्यांना काय काय बदल जाणवले.
नमस्कार, मी नितीन पांडुरंग यादव, राहणार हनुमानवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हं, हं.
मी बऱ्याच वर्षापासून अ, शेती करत आहे.
Yes yes.
अ, ह्याच्या अगोदर मी कलिंगड अ, हे पीक अ, लावलं होतं, तर त्याला मी आर पी एस शहात्तर वापरलो.
वर धरा. हां, हां.
आर पी एस शहात्तर वापरलं, मला चांगला रिझल्ट आला, म्हणून मी त्याचं वारंवार यूज करत आहे. आता मी वांग्याला सुद्धा मागच्या पंधरा दिवसात हे वापरलेलं आहे. वांग्याची अ, काळुकी तसंच अ, पांढऱ्या मुळ्याची वाढ, फुल फुल फळे ह्याच्यात पूर्ण वाढ झालेली आहे.
हं, हं, हं. साईज वगैरे. तुम्ही काय विचारायचं असलं विचारा.
अ, अजून तुम्हाला वांग्याच्या अ, फळामध्ये आणि त्याच्या फुलांमध्ये गळ होण्याचं जे प्रमाण असतं त्याच्यामध्ये काही बन- बदल जाणवलाय का?
हो, अर्थातच आता फुल आणि फळं म, भरपूर प्रमाणात लागलेली आहेत ह्याला.
अच्छा, आणि अजून काही तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल अ, धन्वंतरीच्या प्रोडक्ट विषयी?
दुसरं बाजारात किती मार्केटमध्ये दुसरी औषधं आहेत, त्याच्यापेक्षा सर्वात बेस्ट म्हणलं तर ही आर पी एस शहात्तर आहे.
मातीसाठी.
मातीसाठी पांढऱ्या मुळ्याची वाढ करते, जमीन भुसभुशीत करते.
ठीक आहे सर, चालेल, धन्यवाद.